आज इथे आवळ्याचा आंबट गोड थोडासा स्पायसी असा जॅम कसा करायचा हे बघूया. गंमत अशी आहे की ह्या जॅमपासून तुम्ही सरबतसुद्धा तयार करू शकता. आवळा तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, अतिशय हेल्दी असा आहे, औषधी असा आहे. तो बाराही महिने खायला पाहिजे. भरपूर सी व्हिटॅमिन असतं, पण बाराही महिने काही आपल्याला आवळे मिळत नाहीत. तर त्याकरता तुम्ही जर आवळ्याचे असे वेगवेगळे प्रकार केलेत तर तुम्ही हे बाराही महिने खाऊ शकता. माझे आवळ्याचे बरेच प्रकार आहेत, ते सगळ्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याच्याकरता इथे मी चारशे ग्रॅम आवळे घेतलेले आहेत. हे आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आवळे घेताना नेहमी बघून आवळे घ्यायचे. लहान असे एखादा डाग असला तरी चालेल, पण आवळा नासलेला नाही पाहिजे. कधी कधी मध्येच असा कुठेतरी नासलेला असतो, तसे आवळे घेऊ नका. आता हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. असे चाळणीत घालून तुम्ही कुकरमधनं आवळे वाफवून घेऊ शकता. मी इथे अशा चाळणीत घेते आवळे. इडलीचं जे पात्र असतं त्याच्यामध्ये ही चाळणी ठेवलेली आहे. आता हे आवळे मी वाफवून घेते. चांगले शिजले गेले पाहिजेत. एक दहा मिनिटात चांगले शिजतात ते. दहा मिनिटं झालेली आहेत. आवळे शिजले आहेत का ते बघूया. सुरी घालून बघायचं. हे बघा, सुरी इझी जाते. छान शिजलेत आपले आवळे. आता मी गॅस बंद करते. आता हे जरा गार होऊ दे. गार झाल्यावर जाम करूया. आवळे गार झालेले आहेत, असे सुरकुते पडलेत बघा त्याला. आपले आवळे छान शिजले गेलेले आहेत. आता हे हाताने सुद्धा असे छान मोकळे होतात. आपण असे इझी बी काढू शकतो. आवळे चांगले शिजले की बी सुद्धा अगदी लगेच निघते. असे बारीक बारीक काप करून घ्यायचे. आपल्याला आता हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. मी मिक्सरच्या जारमध्ये घेते. अशा सगळ्या आवळ्यातल्या त्या बिया काढून घेते मी. हे बघा, इझी निघतायत. आणि त्याचे लहान लहान तुकडे करून मिक्सरच्या जारमधनं हे वाटून घेते. मिक्सरमधनं बारीक करून घेते. छान पेस्ट कशी तयार करायची, ज्या पॅनमध्ये करायचं आहे त्याच पॅनमध्येही पेस्ट घेते मी आवळ्याची. उरलेल्या आवळ्याची सुद्धा पेस्ट तयार करून घेते. मिक्सरमधनं सगळे आवळे वाटून घेतले, त्याची पेस्ट तयार करून घेतली आणि ती मोजून घेतली. दोन सपाट वाट्या पेस्ट आपली झालेली आहे. इथे आपण आवळ्याचा जॅम करतोय. गूळ घालून आपण आवळ्याचा जॅम करतोय. त्याच्याकरता बारीक किसून गूळ घेतलेला आहे. आपली दोन वाट्या पेस्ट तयार झालेली होती, त्याच्यामध्ये मी दोन वाट्या गूळ घालते. किंवा तुम्ही चारशे ग्रॅम आवळे घेतले तर चारशे ग्रॅम गूळ घाला. पेस्ट आपण सपाट वाट्या घेतलेली, गूळ मात्र असा भरून घालायचा.
आता हे असंच एक दहा पंधरा मिनटं राहू दे, त्याच्यामुळे जो गूळ आपण घातलेला आहे बारीक चिरून तो मऊ होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आवळा आणि गूळ एकत्र केला होता तो पॅन आता गॅसवर ठेवलेला आहे. आता आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच पाहिजे गूळ विरघळेपर्यंत. इथे आपण आंबट गोड थोडासा स्पायसी असा जॅम करतोय, त्याच्याकरता एक मसाला तयार करून घेऊया. इथे एक चमचा जिरं घेतलेला आहे, अगदी लहान तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे, पाच सहा काळी मिरी घेतलेली आहे, चार पाच लवंगा घेतलेल्या आहेत आणि चार पाच हिरवी वेलची घेतलेली आहे. तुम्हाला जास्त स्पायसी हवं असेल तर तुम्ही लवंग मिरी जास्त घालू शकता. इथे कढई गरम करून घेतलेली आहे, लहान कढई, त्याच्यामध्ये हा सगळा मसाला घालूया आणि जरा गरम करून घेऊया. असं का करून घ्यायचं की आपल्याला ह्याची मिक्सरमधनं पूड करायची आहे, ती अगदी छान बारीक होते. एकीकडे आपण आवळ्याची पेस्ट आणि गूळ शिजायला ठेवून दिलेला आहे, तोपर्यंत हा मसाला करून घ्यायचा. हे बघा, आता मी हे मिक्सरच्या जारमध्ये घेते आणि ह्याची बारीक पूड करून घेते. हे मिक्सरमधनं फिरवून घेतलंय. आता ह्याच्यामध्येच एक चमचा भरून मी सुंठ पावडर घालतेय, अर्धा चमचा काळं मीठ, साधं मीठ मिक्स करते थोडं. आता पुन्हा एकदा मिक्सरमधनं फिरवून घेऊया. आता हा मसाला चाळून घेऊया. चाळून का घ्यायचा, तर वेलची आपण अख्खी घेतलेली सालासकट, त्याची थोडीशी सालं असतात ती सगळी बाजूला होतात. हे बघा, सगळा मसाला चाळून घेतलेला आहे. आवळ्याच्या पेस्टमध्ये गूळ मिक्स केलेला होता, तो छान आता विरघळलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम थोडीशी वाढवते. गूळ विरघळेपर्यंत आपण मसाला करून घेतला. आता गॅसची फ्लेम वाढवून जरा दोन मिनिटं चांगलं हे परतून घेते. एक दोन मिनिटं चांगलं हे परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जो आपण मसाला केला होता तो घालायचा आहे. तो हा सगळा मसाला घालते. हे बघा, हे सुखाला लागलेलं आहे. मसाला घातल्यानंतर सुद्धा मी चांगलं एक मिनिट हे परतून घेतलेलं आहे. हे चांगलं आता जवळच चाललंय. अजून एखाद मिनिटं परतून घेते. कडेने सुटायला लागलेलं आहे. तयार झालेला आहे आपला हा जाम. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलाय, खाली उतरवलेला आहे. आत्ता हे खूप गरम आहे. गार झाल्यानंतर अजून हा जाम थोडा घट्ट होईल. आता हा गरम असल्यामुळे थोडा लूज आहे, पण एवढाच लूज ठेवा, नाही तर जास्त घट्ट होतो. खाली उतरवल्यानंतर ह्याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे.
मी एका लिंबाचा रस घातलेला आहे, अजून मी अर्ध्या लिंबाचा रस घालते. तुम्ही दोन लिंबांचा रस घातला तरी चालेल, पण ही लिंब जास्त रसाळ आहेत त्याच्यामुळे मी दीडच लिंबाचा रस घातलाय. लिंबाचा रस का घालायचा? आवळ्याला एक तुरट अशी चव असते, ती चव कमी होते आणि छान आंबट गोड असा हा जॅम लागतो. मी तुम्हाला इथे जे गुळाचं माप दिलं आहे त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त गुळ घेतलात तरी चालेल, तुमच्या आवडीवर आहे. मी इथे नुसत्या गुळाचा हा जॅम केलेला आहे, तुम्ही साखरेचा करू शकता किंवा निम्मा गूळ निम्मा साखर असाही जॅम करू शकता, तो पण चांगला लागतो. तसंच साखरेऐवजी तुम्ही खडी साखरसुद्धा वापरू शकता, तुमच्या आवडीवर सगळं आहे. हे बघा आता गार झालेला आहे जॅम. गार झाल्यावर बघा किती घट्ट झालेला आहे. एवढाच घट्ट पाहिजे. हा जॅम आहे त्यामुळे तो ब्रेडवर पोळीवर छान स्प्रेड करता आला पाहिजे, पसरवता आला पाहिजे. हे बघा छान पसरला जातोय. मी ह्याचा दोन प्रकारे उपयोग करते. मी हा जाम म्हणून सुद्धा वापरते आणि ह्याचं सरबत पण खूप सुंदर होतो. ह्यातलाच एक चमचा जॅम मी मिक्सरच्या जारमध्ये घेतलाय, ज्याच्यात मगाशी आपण मसाला बारीक केला होता. त्याच्यामध्ये थोडं पाणी मिक्स करते. मिक्सरमधनं फिरवूया. मिक्सरमधून का फिरवायचं तर ते छान एकजीव होतं. बघा जामपासून मस्त आवळा सरबत तयार झालेलं आहे. जामपासून सरबत केलं आहे, त्याच्यात पाणी मिक्स केलं आहे, त्याच्यामुळे चव बघून थोडासा गूळ किंवा मीठ तुम्ही घालू शकता. हे बघा छान प्लेन झालं आहे. वरून थोडीशी पुदिन्याची पानं घालायची, फार सुंदर सरबत लागतं हे. तर बघा असं आवळ्यापासनं आंबट गोड थोडासा स्पायसी असा जाम तयार केला आहे आणि त्याच्यापासनं हे सरबत तयार केलं आहे. फक्त हा जाम कायम फ्रीजमध्येच राहू दे, बाहेर पंधरा एक दिवस चांगला राहतो आणि काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवा, जास्त चांगला राहतो.